मला सांगायचं, अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगायचं की या योजना आहेत पण याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. आणि मराठवाड्यामध्ये सगळ्या योजनेची अंमलबजावणी कुठं होत असेल ती परतूर मतदारसंघात होती.
संजय गांधी निराधार श्रावण बाळ योजनेअंतर्गत वयोवृद्ध, दिव्यांग, परित्यक्ता, विधवा असे 1000 तर बाल संगोपन योजनेअंतर्गत 300 अशा 1300 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते पेन्शन मंजुरीचे प्रमाणपत्र वाटप तसेच आर्थिक विकास महामंडळाच्या बचत गटांना 1 कोटी 10 लाख रुपयांचे कर्ज आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले.
तुमच्या आमदाराचा पुढाकार असतो प्रत्येक गोष्टीला. आणि
तसेच आमदार बबनराव लोणीकर यांच्याकडून सभागृहात उपस्थित महिलांसाठी इतरही योजनांविषयी माहिती देण्यात आली. परतूर तालुक्यातील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी नाट्यगृहात आमदार बबनराव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाला भाजप तालुका अध्यक्ष शत्रुघ्न कनसे, रमेश भापकर, पद्माकर कवडे, संभाजी वारे, रवींद्र सोळंके, निवृत्ती लाटे, दिगंबर मुजमुले, रंगनाथ येवले, गजानन लोणीकर, गजानन लिपणे, गणेश सोळंके, रमेश राठोड, बंडू मानवतकर, बाबाराव थोरात, श्री गोंजाळे, सीताराम राठोड, सनी तनपुरे, मधुकर मोरे, नसरुल्ला काकड, आसिफ कच्ची, बबुल सातपुते, माऊली सोळंके, तहसीलदार प्रतिभा गोरे, गट विकास अधिकारी राजेंद्र तांगडे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे उमेश कहाते, शैलेश उखळकर, सुषमा कुलकर्णी, मनीषा कुलकर्णी, उज्ज्वला खरात, मंगल साकळकर, मनीषा हनवते, ज्योती नाटकर, सुनैना बदनेकर, अर्जुन लाये, सीमा नाईक, संगीता दहीभाते, अश्विनी कंगरे यांच्यासह गावागावातून आलेले सरपंच, उपसरपंच, लाभार्थी यांचे मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर.
आज या ठिकाणी 1000 लाभार्थ्यांना त्यांचा पगार, त्यांचं मानधन मंजूर करण्याच्या पत्र आणि शिफारस देण्यात आलेली आहे. ह्या सर्व प्रकरणावर आता प्रक्रिया झाली.